नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक 50% पुरुष या पदाकरिता नियुक्ती नेमणुकीचे ठिकाण सर्व काही या ठिकाणी देण्यात आलेले आहे. महत्त्वपूर्ण अपडेट ही जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. किती उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत, तसेच काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील नियुक्ती संदर्भातच्या जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, आरोग्य सेवक 50% पुरुष या पदाकरिता तुम्हाला जी काही वेतन श्रेणी दिली जाणार आहे, सातव्या वेतन आयोगानुसार PV1 नुसार 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी तुम्हाला असणार आहे. S8 नुसार वेतन श्रेणीमध्ये वेतन आणि प्रचलित नियमानुसार अनुज्ञेय महागाई भत्ता व इतर भत्ते यामध्ये इन्क्लुडेड असणार आहेत. ठीक आहे. तर पहा, यामध्ये उमेदवारांचे नाव, मूळ प्रवर्ग अर्थात ज्या प्रवर्गातून उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव, तसेच निवडीचा प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा निवड करण्यात आलेली आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि समांतर आरक्षण लागू आहे का नाही ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नेमणुकीचे दिलेले ठिकाण, तुम्हाला कुठले आरोग्य केंद्र उपकेंद्र देण्यात आलेले आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ते तुम्हाला या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. जवळपास आपण पाहिलं तर जवळ 31 सॉरी ओके सो 52 उमेदवार आहेत. 52 उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती किंवा नेमणूक जी आहे ते करण्यात आलेली आहे. ओके, सो आता महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील पाहायचं आहे, त्या सर्व जिल्हा परिषदला लागू असणार आहेत. तर पहा, ज्यावेळेस उमेदवारांची नियुक्ती केली जाते त्या नियुक्ती संदर्भाची महत्त्वाच्या अटी आणि शर्ती त्या तुम्हाला फॉलो करावं लागणार आहेत. ओके, सो वरील उमेदवारांनी नेमणुकी संदर्भात सादर केलेली माहिती व कागदपत्रे खोटी आढळून आल्यास त्यांची नेमणूक कोणतीही लेखी पूर्व सूचना न देता रद्द करण्यात येऊन त्यांचे विरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तसेच वरील उमेदवारांना एकापेक्षा अधिक पती पत्नी असता कामा नये. तसेच जे काही शासन परिपत्रक क्रमांक आहे किंवा निर्णय आहे 28 मार्च 2005 नुसार त्यानुसार जे काही पालन आहे. ओके, सो लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र त्यामध्ये तुम्हाला मेन्शन करायचं आहे की तुम्हाला किती अपत्य आहेत. जर विवाहित असाल तर तुम्हाला किती मुलं बाळ आहेत त्यांची संख्या मेन्शन करायची होती. अविवाहित असाल तर 00 असं देखील या ठिकाणी मेन्शन करून तुम्हाला सादर करावायचं होतं. ठीक आहे, तर त्या तरतुदीचं तुम्ही पालन करत आहात का किंवा त्यांचे जे काही तरतुदीचे पालन करणे तुम्हाला हे बंधनकारक आहे ते या ठिकाणी पाहिलं जातं. नंतर उमेदवारांची नियुक्ती ही पोलीस खात्याकडून आपले पूर्व चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र किंवा अहवाल प्राप्त झाल्यास किंवा त्यांच्या जे काही तुमचे पूर्वचारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र पोलीस खात्याकडून जे अहवाल आहे ते प्रतिकूल असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाईल, अन्यथा त्या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे ते तात्काळ कमी केली जाईल किंवा तुमची नियुक्ती रद्द केली जाईल. ठीक आहे, त्यामुळे वरील उमेदवारांची शारीरिकदृष्ट्या नोकरी करण्यास पात्र आहे का नाही ते देखील विद्यार्थी मित्रांनो जिल्हा शल्य चिकित्सक अर्थात तुमचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देखील या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामध्ये काही तफावत आढळू आल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र ठरवले जाईल. आता महत्त्वाचं म्हणजे काय, तुमची नियुक्ती ही कधीपर्यंत वैध या ठिकाणी केली जाईल किंवा तुम्हाला जॉईनिंग कधीपर्यंत त्या आरोग्य केंद्रावरती जाऊन करता येईल त्याची मुदत देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जवळपास उमेदवारांनी हा आदेश मिळालेल्यापासून 30 दिवसाच्या आत नेमणुकीच्या ठिकाणी हजर होणे गरजेचे असणार आहे. या संबंधित उमेदवारांकडून कसूर अमर दुर्लक्ष झाल्यास त्यांची नेमणुकीचा आदेश जे आहे ते या ठिकाणी रद्द केलं जाईल असं सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये त्या आरोग्य केंद्रावरती जाऊन जॉईन करून घ्यावं लागणार आहे. ओके, सो नेमणुकीच्या ठिकाणी हजर होण्यासाठी प्रवास भत्ता किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या सवलती तुम्हाला दिली जाणार नाही. त्यामुळे स्वतः तुम्हाला स्वखर्चाने त्या ठिकाणी जावं लागणार आहे. तसेच उमेदवारास नोकरी सोडायची झाल्यास त्यांनी 1 महिन्याची आगाऊ नोटीस किंवा नोटीसऐवजी 1 महिन्याचे वेतन रक्कम शासन खाती भरणा करावी लागणार आहे. ओके, सो नंतर महत्त्वाचं म्हणजे काय तर पहा, उमेदवारांनी नोकरीवर हजर होण्यापूर्वी अन्यत्र कोठेही नोकरी किंवा सेवेमध्ये रुजू असाल तर त्या सेवेचा राजीनामा देऊन तो रीतसर मंजूर करून घेऊनच हजर होणे हे बंधनकारक असणार आहे. त्याचप्रमाणे नोकरीवर हजर होताना पासपोर्ट साईजचे 2 फोटो संबंधित कार्यालयाकडे सादर करणे हे गरजेचे असणार आहे. सदर नियुक्तीधारकांना भविष्यात वेळोवेळी विहित करण्यात येणाऱ्या जे काही सेवानिवृत्ती वेतन आहे इतर बाबत शासन जे आदेश निश्चित करेल त्या सर्व सेवा शर्ती हे बंधनकारक राहणार आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फॉलोअप करावं लागणार आहेत. ओके, सो ह्या महत्त्वाच्या अटी आणि शर्ती तुम्ही रीडअप करून घ्यायचं आहे. ओके, सो लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ओके, सो ज्यावेळेस तुम्ही हजर होताल किंवा नियुक्ती ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंग घेताल तर त्यानुसार तुम्हाला 100 रुपयाचे प्रतिज्ञापत्र, नियुक्ती आदेशातील सर्व अटी मान्य असलेबाबत लेखी करारपत्र, ॲग्रीमेंट संबंधित अधिकारी किंवा कार्यालय प्रमुखाकडे तुम्हाला द्यावं लागणार आहे. 100 रुपयाचे जे काही प्रतिज्ञापत्र आहे किंवा बॉन्ड पेपर, त्यावरती तुम्हाला हे नियुक्ती आदेश आणि सर्व अटी मान्य असल्याबाबतचं लेखी करारपत्र, ॲग्रीमेंट तुम्हाला सादर करावं लागणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण काही अटी होत्या, त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.